तर फायनली आम्ही आता निघालो होतो गावाकडं. घरातली सगळी पूजा वगैरे केली होती, ती आता मिस्टर उद्या सकाळी काढतील. तर मी निघाले होते, मी, माही आणि पप्पा आम्ही तिघेजण निघालो होतो. आणि कचऱ्या कचरा तुम्ही बघू शकता हो, रस्त्यावर केवढा कचरा झालाय, कारण लक्ष्मीपूजनच्या दिवशी लोक खूप म्हणजे म्हणजे खूप म्हणजे काय सगळेजण फटाकडे उडवले उडवायलेले असतात पूजा इथे झाल्याच्या नंतर. नंतर आम्हाला भेटली होती लगेचच बस पण. आणि माही बघा तिनं सेपरेट स्वतःसाठी एक सीट घेतलेली आणि तिने बसली होती, मस्त एन्जॉय करत होती ती बसमध्ये पण. आणि आम्ही पण बसलो होतो. आणि खिडकी मी ओपनच ठेवली होती, कारण मला आता ना गाड्या कोणत्या सहनच होणार झाल्यात म्हणून. आणि आम्ही ना लालपरीनं चाललो होतो आणि लालपरी एवढी जर भारी भेटली होती ना, म्हणजे एकदम क्लीन होती, नवीनच होती वाटतं बस, त्याच्यामुळे एवढी स्वच्छ भेटली. आणि आम्ही सकाळी चार वाजता घरी पोहोचलो.
हाय हॅलो, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सुटलो आम्ही सकाळी चार वाजता आलो इथं, सकाळी चार वाजता घरात आलो, म्हणजे आम्ही चार साडेचार वाजता. काय नाही बाबा करत, कोणाला लावती फोन? नको म्हणा. बरं चला ये बाहेर, बाहेर चल, ये चल बाहेर, बघू आपण काय करायला लागले सगळेजण.
चला फटाके घेऊन.
चला तो मामा बघ, फट फटाके वाजवायचे तुला. रात्र कशी धडा धड धडा धड वाजवत होती. उई. चला आपण बघू बाहेर, चला. बरं हाताला धर, हे मोबाईल ठेव इथं, धर हाताला धर, चल हाताला धर माझ्या. नको राहू दे, नको, पप्पा पप्पाचा आहे बाबा ते, नको ग मऊ. तो बघ मामाचे फटाकडे बघ बरं कुठं आहे ते. केवढी बॉम्ब तर घेतलीत मोड्या, मोड्याच मागले. होय मामा, बॉम्ब तेवढे घ्यायचे असते तर
हम्म. हम्म. किती शंभर तर आहेत.
आणखीन घ्यायचे मग दोनशे.
आहेत किती बारके.
काय काय घेतलंय बघू सर?
काही नवीन काय काय घेतलं हातात.
नवीन काय आहे ते नवीन?
नवीन म्हणजे हातात काय तर आहे हातात.
फ्री फायर काय ती ही आहे वाटतं, काय म्हणतात त्याला,
फ्री फायर फ्री फायर असेल हातात धरून.
फायर पेन्सिल म्हण, फायर पेन्सिल आहे म्हण. इकडं काय आणखीन? ही आहे, ही ती ही आहे वाटतं, काय म्हणतात त्याला, भुईचक्कर, भुईचक्कर.
भुईचक्कर.
ही ही झाड काय काय बाबा, ही पण भुईचक्कर का काय म्हणतात तर याला?
भुईचक्कर नाही ती फुल झाड.
मला तर माहिती बी नाही, तर विसरून मी गेले. नाग नाग बी घेतलाय का?
फ्री मध्ये भेटलाय, फ्री मध्ये.
मौडोक नाग. मग चला आपण हे लावूयात. मग हे कसले बॉम्ब घेतलेत?
छोटा भीम.
झालं एवढंच घेतलंय.
हम्म.
आणि एवढंच बाराशे रुपयाचं का? एवढं महाग? कचो ग बाबा, कचो की बाबा, कचो की. तर मामाला म्हण कशा की म्हण, कचो की बाबा, कचो ग, कचो ग, कचो ग मम्मा.
कच्चा
काय चल आपण लावू लावू बाबा काय तर.
कच्चा ग कच्चा ग. हो हो.
ती ती लावलं, ती ही लावलं मामा काय म्हणतात त्याला ते हातातलं.
नाग ही काय ही फायर
हम्म ती आणि ते नाग पण. हा नाग पण.
काय
चल बाहेर
चल, आपण थोडेफार ही थोडेफार लय नाही.
थोडे. तू काय लावलं लावलं नाहीस का?
नाही, तुमची वाडा बघत बसला हीच वाजवत होतो नुसतं ही दुसरं काय.
ये इकडं. अंगणात कसं फिरावं गेले अकरानं माझ्या. हा आणलाय की
माती.
काय सारखं चप्पलच घालून का मग? बघ मला वाटलं काय तर काय ते लग्नाच्या वेळेस तर जरा सपाट होत की आई हीच एवढे खडे नव्हते की दिसत.
बूम.
रांगोळी पण झाली काढून आईची.
काय
काय दिवा
काय
कुठं ठेवलीस दिसाय तरी लागली काय ह्या मातीत. बघ ते काय करायला मामा.
नाही लाग नाही,
काठीचे डबे ह्याच्यातच संपवून टाक.
हवा लई चालू आहे.
आ काय करायला बाबा मामा? चुलीत टाकायची मग डायरेक्ट. त्याच्यात नाही ना हिच्या हातात आहे ती.
लय
कुंकू बाबा काय करतेत की बाबा. हा लावा लावा बाबा लावा. काय तो तिथं लावायला ती मामा. मग घंटा झाला लावायला तरी पेट नाही त्याला.
लाग पण ही लागाय तर पाहिजे, तर दिव्याला लावा लागते.
ये लागली बाबा. बघ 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 बघा तो ना गोळी लावली
धर धर
बाबा. धूर सगळा आमच्या अंगावर. धर मग हातात.
नाही
नाही नको धर. तू धर, तू धर. मग काय बघ ती बाबा नाक बघा केवढा झालाय तिकडे. धर घेऊन ती पोरगी हातात संपून जात त्यावर तुझं.
बाबा हातात रे ते
मग मग काय ती
अर्जंट वाज.
दे दे दे. बाहेर नसते का बरं करता आली?
तर दुपारी अंग म्हणजे सकाळी आंघोळ इथे केल्याच्या नंतर ना आमच्या शेतामध्ये आलं होतं ट्रॅक्टर, ते जे शेतात सगळं गवत हे आलंय ना ते सगळं कटाई करण्यासाठी. आणि हे आमचं शेत चालू आहे, म्हणजे आता पेरणी करायची त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. कट वगैरे करून टाकायचे सगळं गवत आणि पेरायचे पण लगेचच. आणि आज होता पाडवा, तर त्याच्यामुळे आज माहीचा हेअर कट करायचा होता, कारण पाडव्या दिवशी करायचं असतंय म्हणून. तरी आम्ही छोटंसं डेकोरेशन इथे केलं होतं आणि मध्येच लाईट गेली होती. इथं काय माहीचा पहिला हेअर कट लिहिलं होतं आणि पायाठीमागे छोटेसे फुलं लावली होती. आणि माहीनं ना जावळ काढताना एवढं जर रडली ना, खूप म्हणजे खूप जास्त रडली. आणि मी पण इथं छान साडी इथे घालून तयार झाली होती. ओम आता ओमकारनं डायरेक्ट केस कट करायला तिला काय ते ट्रिमर जे असते ना ते घेऊनच बसला होता. तर त्याला म्हणलं की पहिल्यांदा कुंकू ही तिला कुंकू ही ती लावायचं असतंय. तर तिला मी इथं ना कुंकू वगैरे लावत होते, ओवाळायचं म्हणजे औक्षण करत होते. तर त्याच्यासाठी तिनं ना बसतच नव्हती ते तिथं, कारण आता ना तिची झोपायची पण वेळ झाली होती. किती साडेआठ नऊ वाजत होते आणि तिने ह्या टायमिंगला झोपती. आम्हाला उशीर जरा झाला होता, कारण घरातले कामही ती करण्यात थोडासा वेळ लागला आणि हे डेकोरेशन रांगोळी वगैरे काढायला पण वेळ लागला, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं आणि त्याच्यामुळे तिनं झोपेला आलती. आणि माझ्या बहिणी पण आल्या होत्या दोघी पण, कोमल आणि शिवानी. तर आम्ही सगळेजण ह्या वर्षी आज गावाकडेच दिवाळी सेलिब्रेट करणार होतो. ह्या वर्षी खरंच दिवाळीमध्ये ना खूप जास्त मजा पण येणार आहे. तर ओमकारला आता बोलवलं होतं, म्हणजे बसवलं होतं इथं, माहीचं औक्षण वगैरे करून झालं होतं. तर पहिल्यांदा ना जे कात्री आहे ना त्याच्याने कट करायचे असतात केस. मग फायनली माहीला ना मामाच्या मांडीवर बसवलं आणि तिनं तयारच नव्हती म्हणजे केस कटण्या कट करण्यासाठी. तर मी तिला ना म्हणजे काय ते ठेवण्यासाठी ट्रिमर मी इकडं बाजूला चालू करत होते, तर ती दे म्हणत होती माहीला माझ्या हातात. तर तोपर्यंत मामाने इकडे केस कट करून टाकले वरचे डोक्यावरचे. एक दोनच आम्ही म्हणजे ज्या केसाच्या बट असतात ना ते आम्ही कात्रीने कट केल्या आणि बाकीच्या सगळ्यांना आम्ही ट्रिमरनेच कट केला, कारण तिनं खूप जास्त रडायला लागली होती. आणि मला ना माहितीच नव्हतं जावळ काढ काढताना दुसरा ड्रेस घालावा, कारण जावळ ज्या ड्रेसवर काढतात ना तर तो ड्रेस वापस घालत नसते. हे माझ्या म्हणजे मला माहितीच नव्हतं आणि आईच्या पण लक्षात आलं नाही. पूर्ण जावळ वगैरे काढून झाल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलंय, तर जाऊ द्या असू द्या आता. तर अशा प्रकारे माहीचं जावळ वगैरे काढलं आणि आम्ही नंतर जेवण वगैरे केले आणि झोपलो. तर असा होता आमचा गावाकडचा पहिला दिवस. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि माहीचा तुम्हाला ना शेवटचा लुक दाखवते कशी दिसते ती आमची माही. आधी कशी दिसत होती केसामध्ये आणि केस कट केल्याच्या नंतर कशी दिसायली ते तुम्हाला दाखवते. तर पप्पा पण इथं म्हणत होते की पहिलं कंगव्याने असं घ्या आणि मग कट करा, पण तसं तर काही होतच नव्हतं. तर हा बघा माहीचा आहे हा पहिला लुक आणि हे आहे जावळ केल्याच्या नंतर कपडे वगैरे काढले होते कारण तिला घाम खूप आलता. आणि ही आहे आमची माही. कशी वाटली?